Nitu's Cornerमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. तुमच्या लाईकमुळे आणि कमेंटमुळे मला नवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, तर नक्की लाईक आणि कमेंट करा. इथे आपण पाहू शकताय की मस्त असे मुरमुऱ्यांचे लाडू आपण बनवलेले आहेत. हे मुरमुऱ्यांचे लाडू अगदी साध्या सोप्या पद्धतीने होतात, मुलांना खूप आवडतात आणि शिवाय हेल्दी देखील आहेत. फक्त दोनच साहित्यात एकदम टेस्टी, कुरकुरीत आणि हेल्दी असे हे मुरमुरा लाडू करणं खूपच सोपं आहे. या प्लेटमधील लाडू थोडेसे लालसर दिसत आहेत, ते असे का झाले याचे उत्तर हवं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की पाहत राहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या आवडीच्या कोणत्याही ब्रँडचे चिरमुरे तुम्ही घेऊ शकता. असे पॅकिंगवाले चिरमुरे घेतले म्हणजे त्याची क्वालिटी थोडी चांगली राहते. तर इथे या भांड्याच्या मापाने तीन भांडी हे चिरमुरे घेतलेले आहेत. एक छोटं पातेलं वापरलं आहे मी. वाटीच्या साह्याने केलं तरीही चालेल. छोटी वाटी असेल तर लाडू खूपच थोड्या प्रमाणात होतात, त्यामुळे बऱ्यापैकी मोठी वाटी किंवा एखादं छोटंसं भांडं तुमच्याकडे असेल तर त्या मापाने हे तीनास एक प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे तीन वाटी चिरमुरे आणि एक वाटी गूळ आपल्याला घ्यायचा आहे. तर ज्या भांड्याने चिरमुरे मोजून घेतलेले आहेत त्याच भांड्यामध्ये आपण गूळ कापून घेतो आहोत. त्या गुळाचा आपल्याला पाक करायचा आहे. इथे गूळ देखील तुम्ही कोणत्याही ब्रँडचा किंवा कोणत्याही प्रकारचा वापरू शकता. चिक्कीचा गूळ किंवा साधा गूळ, कोणताही गूळ वापरला तरी देखील हे लाडू खूप छान आणि परफेक्टच होतात. आता संक्रांतीच्या सीझनमध्ये बऱ्याच जणांनी चिक्की करण्यासाठी चिक्कीचा गूळ देखील आणलेला असतो, तर तो वापरला तरी देखील चालेल. आता हे चिरमुरे आपल्याला कढईमध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. जर चिरमुरे छान कुरकुरीत असतील तर भाजून नाही घेतले तरी चालतात, पण काही सीझनमध्ये हे थोडेसे सादळले जातात, तर त्यावेळी मात्र हे चिरमुरे तुम्हाला भाजून घेणं गरजेचं आहे. या चिरमुऱ्यांची मोठी गंमत आहे. याला कुठे चिरमुरे म्हणतात, कुठे चुरमुरे म्हणतात, मुरमुरे म्हणतात, तर काही ठिकाणी फक्त लाया असं म्हटलं जातं. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चिरमुरे थोडेसे आपण भाजून घेतले आहेत आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण कापून घेतलेला गूळ टाकायचा आहे. हा मोजून एकाच तीन प्रमाणात गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला वितळवून याचा छान पाक करायचा आहे. गूळ जर थोडासा घट्ट असेल किंवा कडक असेल तर त्याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी घालून याचा पाक तुम्ही लवकर करू शकता, नाहीतर असं होतं की गूळ थोडासा करपला जातो. स्टीलची कढई असेल किंवा लोखंडी कढईमध्ये सुद्धा थोडं लवकर करपलं जातं. इथे ही स्टीलची कढई आहे, त्यामुळे या गुळामध्ये मी दोन चमचे पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर पाक येण्यास थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो. पाणी न टाकता गुळाचा पाक फार लवकर येतो. लो टू मीडियम फ्लेमवरती हा गूळ आपल्याला छान वितळवून घ्यायचा आहे. एकसारखा ढवळत राहायचा आहे, म्हणजे तो चिकटला जात नाही. छान वितळला की यामध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे, म्हणजे या पाकाला छान चकाकी येते आणि चव देखील छान लागते. त्यासोबतच पाक किंवा याच्यामध्ये जे काही साहित्य आपण टाकणार आहोत ते कढईला चिकटलं जात नाही. तर इथे मी एक चमचा तूप टाकून घेत आहे आणि पुन्हा एकदा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाकाला बुडबुडे यायला लागलेले आहेत. यानंतर पाक शिजण्याची प्रक्रिया सुरू होते.
पाकाला बुडबुडे आले म्हणजे पाक तयार झाला असं होत नाही. पाकाला बुडबुडे यायला लागल्यानंतर सुद्धा आपल्याला काही वेळ हे सतत ढवळत राहायचं आहे. पाक अगदी व्यवस्थित करायचा आहे म्हणजे आपले लाडू छान कडक कुरकुरीत होतात. तर पाक चेक करण्याची पद्धती तुम्हाला माहीत असेलच. एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाकाचे काही थेंब टाकायचे आहेत. जर त्याची छान गोळी तयार झाली आणि ती कडक झाली तर आपल्याला लाडू करण्यासाठी किंवा वडी करण्यासाठी तो पाक परफेक्ट असतो. तर इथे आपण पाहिलं तर त्याची गोळी तर होते आहे पण ती कटकन तुटत नाहीये, तो पाक लांबला जातो आहे किंवा चिवट आहे. अशा पाकाचे लाडू कराल तर आपले लाडूसुद्धा चिवटच होतात. त्यामुळे आणखी काही वेळ आपल्याला हे मिक्स करायचे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हे चेक करायचं आहे. अगदी छान कडक गोळी झालेली आहे, हाताने तुटते देखील आहे. जर आपण ती खाली टाकली तर त्याचा आवाज देखील होतो. यानंतर आपण लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि या लाह्या, मुरमुरे, चिरमुरे जे काही तुमच्याकडे म्हणत असाल ते या पाकामध्ये टाकायचं आहे. इथे तुम्ही कढई गॅसवरून खाली उतरवून हे मिक्स केलं तरी देखील चालेल. पाकामध्ये मुरमुरे टाकल्यानंतर आपल्याला हे अगदी पटापट मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळीकडे एकसारखा पाक मिक्स होईल याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपण हे सतत व्यवस्थित हलवून घ्यायचे. बऱ्याचदा थोडासा पाक खाली सेटल होतो, म्हणजे कढईच्या तळाशी थोडा पाक राहू शकतो, त्यामुळे छान वर खाली करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. इथे लाडूसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. फक्त दोनच साहित्यात एकदम चविष्ट आणि करायला सोपे असे हे लाडू तुम्हाला देखील नक्कीच आवडतील. एकदा नक्की ट्राय करून पहा. आता ही कढई आपण गॅसवरून खाली उतरवून घ्यायची आहे आणि याचे लाडू बांधायचे आहेत. लाडू बांधत असताना हाताला चटका बसतो, त्यामुळे थोडा ओला हात करायचा आहे, म्हणजे हाताला पाणी लावून घ्यायचं आणि नंतर हे मिश्रण हातावर घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लाडू बांधता येतात. खूप दाब द्यायचा नाही, आपल्याला अगदी हलके लाडू बांधायचे आहेत, फक्त त्याचा आकार आपल्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. ओबडधोबड झाले तरी चालतील, कसेही खा, लाडू अगदी छान टेस्टीच लागतात. छोट्या किंवा मोठ्या आकाराचे कसेही लाडू तुम्ही बनवू शकता. शक्यतो थोडे मोठेच लाडू मी इथे करत आहे, म्हणजे हे मिश्रण पटपट बांधलं जाईल. नाहीतर छोटे लाडू करत बसू तर आपलं सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर पुन्हा ते लाडू बांधण्यासाठी आपल्याला त्रास होतो. आता इथं कढईमध्ये जे आपण मिश्रण घेतलेलं आहे ते कढईच्या तळाशी थोडंसं चिकटलं जातं किंवा थंड होतं, तर मध्ये मध्ये ते हलवून घ्या. आणि जर समजा ते मध्ये मध्ये हलवून घेणं शक्य झालं नाही आणि काही लाह्या या कढईला चिटकून राहिल्या तर काय करायचं, जसं की आत्ता माझ्या इथं झालेलं आहे. व्हिडिओच्या नादामध्ये माझ्याकडून या लाह्या खालीवर करायचं राहून गेलं आणि मग ज्या कढईच्या तळाशी लाह्या होत्या त्या मात्र या कढईला चिकटून बसल्यात, कारण मिश्रण थंड झालं. आता काय करायचं, हे वायाला घालवायचं का? अगदी तुम्ही चमच्याने काढलं तरी ते निघत नाही. अशावेळी गॅसवरती ठेवायचं आणि फक्त एक ते दोन मिनिट याला गरम करायचं आहे.
कढईचं बूड जसं गरम होईल तसं हे सुटायला सुरुवात होते. इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने हे लाह्या चिकटलेल्या काढत आहे आणि किती त्या सहज निघता आहेत. तर आता अशा लाह्या निघाल्या की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा हे थोडंसं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जेवढी कढई गरम झालेली आहे एक दोन तीन मिनिटांमध्ये तेवढ्यातच हे मिश्रण पुन्हा थोडंसं पातळ होतं आणि त्यामुळेच या लाडूंचा रंग देखील थोडासा बदललेला आहे. तर हे शेवटी केलेले लाडू आहेत, त्याचा रंग थोडासा त्यामुळे बदलला गेला आहे. लाडू चवीला छान लागतात, त्याच्यामध्ये चवीत काहीच फरक पडत नाही, फक्त त्याचा रंग थोडासा बदलला गेला कारण पाक पुन्हा आपण गरम केला. तर इथे तुम्ही पाहू शकता की सगळे लाडू छान वळले जात आहेत आणि अगदी शेवटपर्यंत लाडू वळता येत आहेत व कढईला अजिबात काही देखील चिकटलेलं नाहीये. थोडासा पाकाचा थर आहे पण तेवढा तर जाईलच. तर इथे आपण अगदी छान सोप्या पद्धतीने कुरकुरीत असे चिरमुरे लाडू बनवलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी उपयोगी वाटली असेल तर तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि Nitu's Corner पाहत राहा. धन्यवाद.